नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपली आजची चायनीज डिश आहे मंचाव सूप. लहान मुलांना तर हे सूप खूप आवडतं. चला मग आजची रेसिपीला सुरुवात करूयात. मंचाव सूप बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला भाज्यांचा जो स्टॉक असतो तो बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी माझ्याकडे ज्या गाजर वगैरे साली काढलेल्या किंवा कांदा वगैरे चिरताना राहिलेले सालपट आहेत ती सर्व घेतलेली आहेत. थोडीशी कोथिंबीरचे काड घेतलेले आहे, थोडेसे कॉर्न पण टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, स्वीट कॉर्न, गाजर टाकलेला आहे, कोबी टाकलेला आहे, मशरूम पण टाकायचे थोडेसे. एका भांड्यामध्ये मी दीड एक लिटर पाणी घेतलेले आहे. त्या पाण्यामध्ये ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून घातलेल्या आहेत आणि तासभर आपण ह्या भाज्या छान उकळून द्यायच्या आहेत. त्याचं पाणी निम्म प्रमाणात झालं पाहिजे, एवढ्या प्रमाणात त्या भाज्या उकळायच्या आहेत. उकळल्यानंतर त्या गाळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपला हा भाज्यांचा स्टॉक तयार झालेला आहे. ह्या स्टॉकमुळे आपल्या सूपला चांगली टेस्ट लागते. प्लेन पाण्याने सूप चांगलं लागत. आणि या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये मशरूम, गाजर, कोबी, ढोबळी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अगदी अर्धी वाटी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. काळी मिरी पावडर एक चमचाभर, अरोमॅटिक पावडर एक चमचाभर, बारीक चिरलेलं आलं चमचाभर, एक चमचा आपण घेतलेला आहे सोया सॉस एक ते दीड चमचा आपण घ्यायची आहे, बारीक चिरलेली मिरची एक ते दीड चमचा आपण घेतलेली आहे, बारीक चिरलेलं लसूण. आता जो आपण व्हेजिटेबल स्टॉक तयार करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे आणि एक चमचा सोया सॉस घालणार आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण आपण तयार करून ठेवायचं आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, वाटलेली मिरची, एक तीन चार मिरच्या मी वाटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढा तिखटपणा सूपला लागतोय तेवढ्या प्रमाणात मिरच्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. फुल गॅस करायचा आहे, छान परतून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ज्या सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालायच्यात. भाज्या पण चांगला फुल गॅसवर परतून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट सूप होतं. भाज्या पण छान परतून घेतलेल्या आहेत हाय फ्लेमवर. आता त्यामध्ये आपण जो पाण्याचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्हाला जेवढं सूप घट्ट लागते किंवा पातळ लागते त्या पद्धतीने त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता त्यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आहे एक चमचाभर, एक चमचा अरोमॅटिक पावडर घालायची आहे. अरोमॅट पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल. एकसारखं हलवायचं आहे, उकळून द्यायचं आहे. उकळल्यानंतर छान घट्टपणा येतो.
कलर पण तुम्हाला दिसत असेल चेंज झालेला आहे. तुम्हाला अजून डार्क कलर हवा असेल तर तुम्ही अजून अर्धा चमचा सोया सॉस त्याच्यामध्ये घालू शकता, पण एवढा कलर ठीक आहे. एवढा घट्टपणा पण अगदी व्यवस्थित झालेला आहे. पण तुम्हाला अजून जर घट्टपणा आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवरचं पाणी करूनही घालू शकता. आता चवीनुसार थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे. ॲरोमॅट पावडरमध्ये मीठ असतं, सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्याप्रमाणेच अंदाज घेऊन मिठाचं प्रमाण टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने गरमागरम आपलं हे मंचाव सूप आपण सर्व करायचं आहे. किती छान कलर दिसतोय, पिण्यासाठी पण अगदी टेस्टी असं हे सूप आपलं तयार झालेलं आहे. थोडेसे तळलेले नूडल्स त्यावर टाकायचे आहेत. तर मागची ही chineseseries तुम्हाला कशी वाटली माझी, मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये.